माझे नाव आशिष प्रदीप खोत, राहणार दत्तनगर बार्शी, जिल्हा सोलापूर. आज मी तुम्हाला व्हायब्रेटिंग ड्रॉइंग रोबोट बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य ही व्हायब्रेशन मोटर, ही अशा प्रकारची. ही मोटर नसेल तर हे अशा प्रकारची टॉय मोटर आणि हे बोल्ट, हे तुम्ही ह्याला चिटकून तयार करू शकता अशी मोटर व्हायब्रेशन. आणि ही नाईन वोल्टची बॅटरी आणि रोबोटची बॉडी बनवण्यासाठी ही पीव्हीसी पाईपाची शीट आणि ही स्केच पेन. आता आपण या ड्रॉइंग रोबोटचे कनेक्शन करणार आहोत. त्यासाठी हे बॅटरी कनेक्टर, ह्याची एक वायर ब्लॅक वायर इथे लावायची स्विचच्या आणि ह्या लेगला एक वायर बाहेर काढायची. आणि आता आपण ह्या मोटरचं कनेक्शन करणार आहोत. पहा, अशा प्रकारे कनेक्शन करायचे आहे आणि हे इथे कनेक्ट करायचे आहे वायर मोटरच्या, अशा प्रकारे कनेक्ट करायचे आहे. नंतर इथे बॅटरी लावायची, निगेटिव्ह पॉझिटिव्ह बरोबर लावायचे, म्हणजे ही मोटर काम करते. पहा आता तुम्हाला मी चालू करून दाखवतो आता कशी व्हायब्रेट होती. पहा आता ही मोटर, पहा व्हायब्रेट व्हायला लागली आहे मोटर आता. पहा पहा आता या शीटवर अशा प्रकारे स्केच पेनच्या साईजचे चार होल करायचे आहेत, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, अशा प्रकारे. त्यानंतर अशी स्केच पेन घ्यायची आणि यामध्ये फिट करायचे त्या होलांमध्ये चार. पहा आता याला स्केच पेन लावून पूर्ण झालेले आहे. असं आपल्याला इक्वल साईज मध्ये लावायचं आहे, एका लेवल मध्ये लावायचं आहे हे अशा प्रकारे. त्यानंतर हे आपण जे बनवलं होते ना व्हायब्रेटिंग रोबोटसाठी, ते आता हे ते आपण फिट करणार आहोत. हे मोटर व्हायब्रेशन मोटर ते फिट करणार आहोत. पहा आता हा रोबोट पूर्ण झालेला आहे. पहा अशा प्रकारे दिसतो हा रोबोट. हे असा फिट करायचा आहे हे व्हायब्रेशन मोटर यावर. पहा अजून एकदा हा रोबोट, पहा रोबोट.
पहा आता किती सुंदर चित्र काढत आहे हा ड्रॉइंग रोबोट, म्हणजे चित्र काढणारा रोबोट. आता हे ड्रॉइंग रोबोट पूर्ण झाल्यानंतर अशा प्रकारची शीट घ्यायची आणि हे टेपद्वारे चिटकवायची. त्यानंतर ही व्हायब्रेशन रोबोट घ्यायचा, आपला ड्रॉइंग रोबोट ऑन करायचा आणि ह्याच्यावर ठेवायचा. पहा आता, हम्म पहा अजून एकदा आता पहा आता ड्रॉइंग ड्रॉइंग रोबोट कशी ड्रॉइंग काढत आहे. हा सर्कल काढत आहे रोबोट, वेगवेगळे डिझाईन ही काढत आहे. पहा हा रोबोट किती मस्त डिझाईन काढ. पहा आता अजून एकदा रोबोटची ड्रॉइंग, हे वेगवेगळ्या टाईपचे डिझाईन काढतो हा रोबोट. पहा किती वेगवेगळी डिझाईन काढत आहे हा रोबोट.